हिंदू समाजाच्या हितासाठी आणि ऐक्यासाठी शंभर टक्के मतदानाची आवश्यकता पटवून देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या हिंदू हितासाठी शंभर टक्के मतदान या व्याख्यानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
हे व्याख्यान सोलापुरातील लष्कर भागातील अंबाबाई मंदिर बेडरपूल इथं पार पडलं. प्रमुख वक्ते कट्टर हिंदुत्ववादी शिवशंभू चरित्रकार हरिभक्तपरायण अनिल देवळेकर महाराज यांनी हिंदू समाजानं एकजूट दाखवून मतदानाचा सक्रिय वापर करून आपल्या हक्कांचं संरक्षण करावं असं प्रभावी आवाहन केलं. त्यांनी हिंदूंमध्ये जागरूकता निर्माण करण्याची आवश्यकता अधोरेखित केली.
घाबरून जगू नका रे. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी एक वाक्य सांगून टाकलंय, ए ऐंशी वर्ष कुत्र्यासारखा जगण्यापेक्षा आठच वर्ष जग, पण हिंदुत्वाचा आवाज बुलंद करत वाघासारखा धडकारी होत जग, याला म्हणावं ते जगणं.
कार्यक्रमाचं आयोजन सकल हिंदू समाज सोलापूर यांनी केलं होतं. सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड यांनीही उपस्थितांना हिंदू हितासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं.
समाज एकत्र येऊन आपलं ताकद दाखवायचं आहे. आपण जात, धर्म, जातीमध्ये आपल्याला विभागणी केले. आपलं जात पिन हिंदू आहे, धर्म पिन हिंदू आहे, हे भावना व्यक्त करून सगळ्यांना जागृत करा. येणारा काळ हे आपल्यासाठी धोकादायक आहे. आता तर आपण एकत्र नाही आलं की आपल्याला गुलामी स्वीकारायला लागणार आहे. आपण गुलामी स्वीकारणार का राष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज सारखं एक राजाचं वक्तृत्व ठेवून एक ताट मान करून आपण जगायचं शिकायचं.
या प्रसंगी सुधीर बहिरवाडे, लोधी समाजाचे अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले, हिंदुत्ववादी विचारांचे अर्जुन शिवसिंगवाले यांच्यासह अनेक समाजप्रमुख आणि पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे हिंदू समाजात जागरूकतेचा संदेश पोहोचला असून समाजात एकतेची भावना अधिक बळकट झाली आहे.